मंगल शुभमंगल सावधान.
पंचाचार्य गुरु वंदा त्या गुरु सार्वभौम तुम्हा सदे ज्ञानते गोत्राधीश्वर आशिष वधूवरा.
प्रेमे श्री गुरुदैवते गणपती
विद्यानिधी शारदा भूमाता
कुलदैवता पशुपती चंद्रशेखर उमा रुद्राणी चंद्रशेखर उमा.
सौख्यदा.
मंगलम सावधान शिव मंगलम सावधान शिव मंगलम सावधान.
श्रेष्ठाधिहो मगणे आचार्ये शुभ.
बारसे पाटील परिवार आणि होणे पाटील परिवार या दोन्ही परिवाराच्या विनंतीस मान देऊन आपण या नवदाम्पत्यास शुभाशीर्वाद देण्यासाठी पाहुणे आले आहेत. त्यातील नुकतंच त्यांचं आगमन झाले आहे. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय श्री संजयरावजी देशमुख लहानकर साहेब, त्याचबरोबर बालाजीराव पाटाकडे, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी कंधार, तसेच माननीय श्री विश्वांबर पाटील पवार मुदखेडकर, माननीय श्री प्रेमजी देशमुख, नगराध्यक्ष, नगरपंचायत अर्धापूर प्रतिनिधी व तसेच माननीय श्री बाबारावजी लंगडे, गटनेता अर्धापूर, माननीय श्री शेख साहेब, माननीय श्री पंडित अण्णा लंगडे, माननीय श्री रामरावजी भालेराव पत्रकार, माननीय श्री शिवसाहेबजी बारसेसाहेब, माननीय श्री एकनाथजी मोगरकर, माननीय श्री भगवानराव पवार, माननीय श्री मनोजजी लंगडे, माननीय श्री पिंडोजी सुलपे, शहर संघटक व माननीय श्री शिवानंद गोदरे, शिवसेना तालुका अर्धापूर, या सर्व मान्यवर पाहुणे मंडळीचं व सर्व आपल्या मान्यवर पाहुणे मंडळीचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपले सर्वांचे आभार मानण्यासाठी आणि आपल्याला सर्वांना सुरेची भोज त्यांचं निमंत्रित करण्यासाठी शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय श्री भगवानरावजी बारसे साहेब यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सर्वांना भोजनासाठी निमंत्रित करून आपण या ठिकाणी आभार प्रदर्शन करावं.
चिसोगा प्रतीक्षा चिरंजीव ओमसाई यांच्या विवाह सोहळ्याप्रसंगी आपण सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व सर्व शेतकरी, प्रमुख पाहुणे, महिला मंडळी, सर्व बारसे आणि होणे परिवाराच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण कोणी जेवण केल्याशिवाय जाऊ नये. धन्यवाद.
एक मिनिट.
माननीय श्री आपण थोडक्यात सर्व पाहुणे आभार या ठिकाणी व्यक्त करा वर पक्षाच्या वतीनं.
परमपूज्य गुरुदेव, चराचरामध्ये वाचणारा शक्ती, सर्व देवांचा देवापेक्षा मोठा महान असं स्थान असणारे महादेवजींना वंदन करून मी आभारासाठी आपल्यासाठी एक मिनिटासाठी उभा आहे. माझ्यापूर्वी बारसे साहेबांनी आभार मानलेलेच आहे, तरी पण आमच्या मामाच्या आभारासाठी आपल्या एक मिनिटासाठी उभा आहे. आपण सर्वच आशीर्वाद देण्यासाठी आलात. या आशीर्वाद देण्यासाठी त्यांनी दोन्ही वधूपक्ष आणि वरपक्षाकडून निमंत्रित सर्व नेते, कार्यकर्ते, सर्व पक्षाचे, सर्व जिल्ह्यातून आलेले सर्व नेतेगण, गावागावातून असताना आपल्या आशीर्वादाची अत्यंत आवश्यकता होती, आपण ती पूर्ण केलेली आहे. ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की त्यांच्या भावी जन्मात त्यांचा संसार फळानी फळानी भरून जावा, धनधान्य सुखसंपदा, त्यांच्या पुत्रप्राप्ती व्हावी आणि त्यांचा आयुष्य आपला ग्रस्त सांभाळत सांभाळत सामाजिक सेवासुद्धा त्यांच्या हातून घडावी. समाजाचंही काही देणं लागतो, ते समाजाचे ऋण त्यांना फेडण्यासाठी त्यांचं आणि त्यांचं पुत्रप्राप्ती ही व्हावी, एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे शब्द बंद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि एक विनंती नक्कीच करतो दोन्ही परिवाराकडून की आपण हे कार्यक्रम संपल्यानंतर जेवणाची, भोजनाची व्यवस्था आहे, सर्वांनी भोजन करून दोन्ही परिवारांना उपकृत करावे ही सर्वांना विनंती करून दोन शब्द बंद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद.